Rashtrayswaha.
नमस्कार, sharad ponkshe rashtrayswahaमध्ये स्वागत. असत्यमेव जयते भाग पुढचा. मी मागच्याच भागामध्ये म्हटलं की नेहरूंनी त्यांचं आयडिया ऑफ इंडिया नावाच्या पुस्तकामध्ये मॅकॉले आणि मॅक्समुलरनी जो भारताचं वर्णन केलं घाणेरडं गलिच्छ, त्याची री ओढली. नेहरू प्रणित आयडिया ऑफ इंडिया हा फक्त 3 व्यक्तींपुरता मर्यादित होता. शांतपणे ऐका, आणि मी जे सगळं सांगतोय ना या मालिकेमध्ये, असत्यमेव जयते या मालिकेमध्ये, ह्या प्रत्येक वाक्याला पुरावे आहेत, सप्रमाण लिहिलं गेलेलं आहे. अभिजीत जोगांनी ही पुस्तकं तुम्ही अख्खी पुस्तकं घेऊन वाचा. पुस्तकांच्या सगळ्यात शेवटच्या पानांवरती हे सगळे ग्रंथ त्यांनी कुठल्या कुठल्या ग्रंथांवर आधारित ते लिहिलेलं आहे, ते सगळे ऑथेंटिक ग्रंथ आहेत. ह्याला कोणी चॅलेंज करू शकतं, नो प्रॉब्लेम. तर नेहरू प्रणित आयडिया ऑफ इंडिया हा फक्त 3 व्यक्तींपुरता मर्यादित होता. एक hindu धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारणारा अहिंसावादी असलेला सम्राट अशोक. दुसरा, पहिला कुठला नीट बघा, hindu धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारणारा अहिंसावादी असलेला सम्राट अशोक. दुसरा, hindu मुस्लिम ऐक्याचा तथाकथित गंगा जमना तहजीबचा उद्गाता सम्राट अकबर. आणि तिसरा, स्वतंत्र भारताचे अनभिषिक्त सम्राट स्वतः जवाहरलाल नेहरू. हा ग्रंथ या तिघांभोवती फिरतो. महात्मा गांधींचं नाव फक्त उपचारापुरतं घेतलेलं आहे याच्यामध्ये. गंमत आहे ना, म्हणजे नेहरूंच्या या ग्रंथामध्ये सुद्धा महात्मा गांधींना व्हॅल्यू नाही. savarkar टिळक बिळक तर सोडाच, पण गांधींनाही, ज्या गांधींमुळं नेहरूंना हे पद भूषवायला मिळालं, पंतप्रधान पदाचं पद, त्यांच्या ग्रंथात गांधीजींना सुद्धा व्हॅल्यू नाही. सम्राट अशोकाची अहिंसा व अकबराचा सर्वधर्म समभाव किती बेगडी खोटा होता हे इतिहासामध्ये स्पष्टपणे कोरलं गेलेलं आहे. पण सोयीचा खोटा इतिहास पसरवण्याचं ब्रिटिशांचं धोरण पुढे न्यायचं हे ठरलेलं असल्यामुळे प्रश्नच मिटला. त्यामुळे आर्यांच्या आक्रमणाचा खोटा सिद्धांत नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया या त्यांच्या पुस्तकामध्ये ऐतिहासिक सत्य म्हणून सांगितला गेला. हेच कार्य पुढं त्यांची मुलगी श्रीमती इंदिरा गांधींनी केलं. काय केलं पुढच्या भागात. धन्यवाद.
rashtrayswaha.